Kemtron science laboratories private limited येथे भारतीय कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बेमुदत संप सुरू झाला आहे. कामगार वेतनवाढ, डी ए थकबाकी, ग्रॅच्युटी, ओव्हरटाईम आणि मेडिक्लेम पॉलिसीच्या नूतनीकरण अशा विविध मागण्यांसाठी कामगारांनी केमट्रॉन कंपनीच्या गेटवरच आंदोलन सुरू केले आहे. भारतीय कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली सचिन चव्हाण, प्रकाश घाणेकर, सिद्धेश सावंत, हरीश उतेकर, सौरभ सावंत, अक्षय यादव आणि वासुदेव उघडे तसेच इतर कामगारांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. कंपनी व्यवस्थापनाने कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही संघटनेने केला आहे.
गेल्या तीन वर्षापासून आम्ही म्हणजे पत्रव्यवहार चालू आहे, लेकिन परंतु कंपनी त्याच्यावरती दुर्लक्ष करत आहे. त्याच्यावरती आमची कंपनी दिशाभूल करत आहे, वारंवार आम्हाला त्रास देत आहे कंपनीमध्ये सुद्धा.
आर्थिक दृ- आमची कंपनी चांगल्या पद्धतीत आहे, आमचं पगार वेळेवरती होतो, पण आर्थिकदृष्ट्या ज्या कंपनीने आर्थिकदृष्ट्या स्वतःची जे प्रगती केली आणि आमची प्रगती ह्याच्यात थोडाफार व्यत्यय केले. त्या युनियनमध्ये जे काय आमचे अध्यक्ष, लीडर वगैरे होते, त्यांच्यावरती खोटा आरोप वगैरे त्यांना बाहेर काढले गेले आणि आम्ही नंतर उपोषण केलं, आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही आणि आम्ही कामावर होत असताना आम्हाला काही गोष्टींनी त्रास होता आणि अजूनपर्यंत आमच्या त्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या मागण्या पूर्ण होण्यासाठी पुन्हा आम्ही हे बेमुदत संप स्वीकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या परिस्थितीत थांबणार.
तर दुसरीकडे केमट्रॉन व्यवस्थापनाने संपाला बेकायदेशीर ठरवत न्यायालयाच्या आदेशाचा दाखला दिला आहे. न्यायालयाने यापूर्वीही अशा तक्रारींचा विचार करून निर्णय दिला होता. सदर तक्रार मागील प्रकरणाची पुनरावृत्ती आहे. कंपनी कायदेशीर बाबींचे पूर्ण पालन करत असून कामगारांना वेळच्या वेळी वेतन आणि सुविधा दिल्या जात आहेत. काही कामगार संघटनांनी चुकीचे आरोप करून कंपनीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला असून न्यायालयाच्या निर्णयामुळे वस्तुस्थिती स्पष्ट झाली असल्याचे केमट्रॉन कंपनी व्यवस्थापनाने म्हटले आहे. केमट्रॉन व्यवस्थापनाने दोन एप्रिल रोजी पत्र जारी करून संप बेकायदेशीर असल्याचे सांगितले आहे. संपामुळे उत्पादन ठप्प होत असून कामगारांनी शिस्त राखून कामावर परत यावे. संप काळात कोणत्याही कामगाराला वेतन दिले जाणार नाही, असे पत्र उपकामगार आयुक्त रायगड, ठाणे आणि खोपोली पोलीस स्टेशन तसेच भारतीय कामगार सेनेलाही त्याची प्रत पाठवण्यात आली आहे. भारतीय कामगार सेनेने मागण्या मान्य न झाल्यास संप आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. व्यवस्थापन आणि कामगार संघटनेतील संघर्ष कसा संपतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.